माये जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. काय माय, निसते डोक्याच्या मागं कामच काम झाले. कोणतं काम करा काही सुचत नाही देवा. काय हो शांताबाई, काहून एवढं इकडल्या तिकडे घेरव्या मारून राहिला निसत्या घिरट्या? अन काय टेन्शन आलं तुम्हाला? काही नाही मा, काहीच कामं सुचून नाही राहिले, सारं टेन्शन आलं मला कामाचं. कोणत्या कामाचं इतकं टेन्शन आलं बापा तुम्हाला? काही नाही मा, पोरीचा तिडवा आहे ना, तिथं बोलावलं. आता मला टेन्शन आलं, काय करून काय नाही. अधिक उद्याच जा लागते, तयारी लय मोठी करा लागते. एकटी आहे, सारा जीवाला विचार होऊन राहिला माया. पैशाचं टेन्शन आहे सारं. हो काकू, मग तुम्ही जा लागते तर मग सामान नाही घेतलं का हो? घेतलं ना माय, पहिलेपासूनच घेऊन ठेवलं म्या. मला माहित होतं आजकाल ती प्रथा आहे म्हणून तिडव्याची, पोरीच्या घरी जा लागते म्हणून. कामाला जाऊ ना मी, तेव्हाच एक एक वस्तू घेऊन ठेवल्या म्हटलं. आता म्या गालिचा घेऊन ठेवला आहे, त्याच्यानंतर आपली चादर घेऊन ठेवली आहे सोलापुरीवाली, त्याच्यानंतर चटया घेऊन ठेवल्या आहे. तुम्ही तर काही दाखवल्या नसते हो काकू मले. थांब तू बस, मी दाखवतो तुले. बस, मी कपाटून काढून तो बात देतो. पारो, तू इथं बसली आहे का हो? मी तुझ्या घरी गेली होती, मला उसणं पाहिजे होतं साखर. हो, मी आताच आली. मग आता काकूच्या पोरीचा तिडवा आहे म्हणते, काकू जाणार आहे म्हणे, तर मग काकून ते सामान घेतलं ते पाहतो म्हटलं. तू ये ना, पाहून घे ना तुझी सामान. ये बस तू. हा, शांता काकून लय सामान घेतलं म्हणते पोरीच्या तिडव्यासाठी. पहिलीच कामाला जाय तर घेऊन ठेवलं म्हणते. मला त्यानं सांगितलं, आता दाखवून राहिल्या त्या. हो ना मा, एका दमानं घेणं होते का? घ्यास लागते एक एक वस्तू, नाही तर काय घेणं होते का आपल्या इकडून? एवढे पैसे भेटते का एका दमानं? आणलं मी सामान, लय भारी आहे. तरी तर म्हटलं वाना आणायचे दाखवायचेच राहिले. तरी ते एक एकच आणलं हो बाई, सगळे नाही आणले. तू आली का हो? बरं झालं, मी तुला आवाजच देणार होती. बरं झालं तू आली, दोघीला एका दमानं दाखवून दिले. मी हिच्या घरी चालली होती, मग हिची पोरगी म्हणे घरी नाही आहे म्हणे, मग मी तुमच्या घरी आहे म्हणे, मग मी तुमच्या घरी आली. आणि हे म्हणे का आता तुम्ही सामान दाखवून राहिले, म्हणून मी बसूनच गेली मग पाहायसाठी. पाय ना सामान कसं आहे, कलर गिलर पा, चांगला गिंगले घेतले का तर पा. चांगले घेतले ना हो काकू, चांगले दिसून राहिले ना, पाहतो आम्ही. कलर गिलर कसा आहे हो पोरी, चांगला आहे ना साडीचा? मला त्याच्यातलं समजते, मला काय समजते एवढं. मी तुम्हाला दोघीले नेत होती साड्या पाहाले, तुम्ही दोघी घरी नव्हत्या बिचार, तुम्ही कुठेतरी गेल्या होत्या म्हणते. तर मग मला एकटीलेच जायला लागलं, मग मी माझ्या पसंतीने घेऊन आली जराशी. मस्त आहे हो काकू, कितीच्या घेतल्या हो काकू साड्या? महागच आहे वाटते बाई. हो ना बाई, धडे किती चमकून राहिली, महागच आहे हो काकू. किती रुपयाची आहे हो काकू साडी? बाई, 1,500-1,500ची लावली बाई त्या दुकानदारानं. बरोबर झालं का भाव घेऊ? तर वाटलं काकू 2 हजाराची असन बाई साडी. त्याचा कलरही मोठा आवडला आणि कॉम्बिनेशन किती मस्त जबरदस्त दिसून राहिलं, भल्लं मस्त आहे. हो काकू, तुम्ही तर म्हणता मस्त समजत नाही, मस्त तर चॉईस आहे हो काकू तुमची. आणि एवढ्या महाग कायले घ्यायला लागत होत्या हो काकू? जराशा हलक्या घ्यायला लागत होत्या, चार पाच जणी आहे म्हणतात.
कायच्या माय हलक्या, एवढ्या महागच तर घेऊन मागच्या वेळेला घेतल्या होत्या म्हटलं महागच. हा, इकडून तिकडून म्हटलं टोमणे देते म्हटलं, बोलता बोलता म्हटलं माई पोरीने या म्हणा सांगितलं मला, नाही तर तिनं कधीच नाही सांगितलं. टोमणे देते म्हणे, त्या जराशा महागच आणजो म्हणे आई म्हणे. शेवटी मग मी महागच घेतल्या. आणि त्याच्या इच्छा लागन तर आपल्याला बंदरही दिलं तरी पसंतच करावं लागते. तिच्या इच्छा लागन तर बिचारे मा हलकट साडी होती म्हटलं. हो ना, तसंच आहे बिचारे, पोराईलेच ऐका लागते. मायच्या इच्छे टोमणे म्हटलं सारे पोराईले देते. माई बहिणीची पोरगी आहे ना, तेही म्हणे अशा टोमणे देते म्हणे, हलकी आहे ना, असं आहे तसं आहे. ते किती काही महाग घ्या, पोरीच्या इकडलं आहे ना, ते हलकच होते म्हणते. ओय, जराशा चिवडा गिवडा करू लागाले जा ना, पॅकिंगही करा लागते. त्या इच्छा पोट्टेले घेऊन ये जा दोघी जणीले आणि त्या इच्छा दोन लेकराला घेऊन ये जा. जरासं लवकर होते पॅकिंग गिकिंग करणं. मी दोघी जणी येईन, माझ्या लेकराला घेऊन येईन मी आणि ते येते तिच्या लेकराला घेऊन. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मग कधी या लागते? रात्री या लागते का? जा एक वाजता तुमचे स्वयंपाक गिपाक झाल्यावर लेकरही जराशी मोकळे राहते, तेव्हा घेऊन ये जा लेकराईले आणि तुम्ही येऊन जा. काकू, मग तुम्ही कोण कोण चाललं व? कोणाकोणाला घेऊन चालले तुम्ही सोबत तिथं तुमच्या पोरीला इथे तिडव्याले? माझ्या दोन जावा आहे, हा, माझी एक ननद नेतो आणि माझ्या दोन बहिणीला घेऊन जा तुम्ही. एवढ्या जणी न्यास लागते, त्याच्या आणते ना, मग आपण काय कमी न्या. तुमच्या बहिणीला नेता का हो शांता काकू तुम्ही? हा, त्याला तर न्यास लागते बिचारे, ते नाही त्याच्या पोरीच्या वेळेस मला नेलतं ना, मग आता ते न्यायला लागेल का मला? शांता काकू, न्यास लागते, बरोबर आहे. तुम्हाला नेलं ना त्यानं, न्यास लागते तुमच्या बहिणीला, बरोबर आहे तुमचं. काकू, तुमच्या पोरीसाठी तुम्ही साडी नाही घेतली का? जवळ ड्रेस गिस नाही घेतला का हो? मी आता काही स्वतःहून काही घेतले नाही बाई. माझ्या पोरीला मी पैसे पाठवून दिले, हा, मोबाईलवरून ते ऑनलाईन पैसे पाठवून असते ना, त्याच्यातून पैसे पाठवून दिले, जवाईसाठी पाठवून दिले आणि पोरीले तुमच्या मतानं घ्या म्हटलं. आपली पसंत कशी आता जुनी प्रकारची आहे, त्याचं नवीन नवीन आहे, तर मग त्याला म्हटलं तुम्ही तुमच्या मतानंच घेऊन घ्या आता कपडे. मग कोणाला ऑनलाईन करायला लावले हो काकू तुम्ही पैसे? आपल्या गावा घरापासचा तो पोरगा नाही का हो, अमर, अमर, त्याला करायला लावले. काकू, तुम्ही चांदीची वाटी नाही घेतली का हो? चमचा घ्या लागते ना, घेतला असेल ना तुम्ही? घेतली ना माय, किती महाग झाली. जसं बाई दुसरे करते तसं तसं आपल्या करावं लागते, आपल्याला झेपतही नाही तरी करावं लागते हो माय, लय कठीण जाते हो बाई ते चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा. आणि जवाईले चारा म्हणते बाबा, काय चारणं आहे तो. जवाई काय खात खाऊच नाही शकत साध्या चमच्यानं, त्याच चमच्यानं द्या लागते बिचारे जवाई. काय नवीन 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 प्रथा लावल्या हो. त्यावेळेस ती प्रथा होती नाही, आता जसं जसं नवीन नवीन निघून राहिलं तेवढे तेवढे चोचले वाढून गेली पाय. तुम्ही साडीच्या विषयी बोलले हो, ब्लँकेट गिंकेटाचं काहीच म्हटलंही नाही तुम्ही. कशा आहे ब्लँकेट पाय ना, चांगले चांगले आहे का तर? आणि चटाई गिटाई पाय ना कशा आहेत घेतलेल्या म्या. ब्लँकेट मस्त आहे काकू, नरम नरम आहे. किती रुपयाचे घेतले हो काकू? 500चे एक पडलं ना माय, असे म्या पाच घेतले ना, लय महाग पडलं बिचारे सारं. आणि ह्या चटया किती झाल्या हो काकू? 1000 रुपयाच्या झाल्या माय चटया. चटयाही चांगल्या आहे, लय महाग पडलं बापा तुम्हाला तिडवा. लल्ल सांगावर येते बापा.
जाऊ दे, एकच डाव करावं लागते आपल्या पुरीसाठी. केलं तर केलं, जाऊ दे. चांगलं करून टाकायचं मग 10 वेळा काय करावं लागते, एकच डाव करावं लागते. म्हणून म्हटलं चांगलंच घेतो आता. हो काकू, उद्या किती वाजता चालले हो तुम्ही? नाही, आम्ही सकाळीच जातो आता. जेवण खावण तिथंच करावं लागते आणि सकाळीच निघतो आम्ही. 4-5 दिवस तिथंच मुक्काम असेल तुमचं. नाही, आम्ही जास्त दिवस नाही राहत, आम्ही 2 दिवस राहतो, जास्त दिवस नाही राहत. पण तुम्ही आता रात्री चिवडा करायला या बा नक्की, नाही तर कळान माया फसाटा. नाही ना काकू, येतो ना आम्ही नक्की. आम्ही कधी हो म्हटल्यावर येत नाही असं आहे काय? बरं, ये जा मग. मी हिच्या घरी साखर आणणारे आली होती. किती वेळ गेला बाई काकू, अर्धा तास गेला तुमच्या घरी. आता जातो मग काकू आम्ही, येतो मग रात्री.